आता सुंदर अशी गाडी पाहिली.
सुटला.
सार्थक शैलेशभाऊ पवार, सनील सेठ शिंदे, चित्ता नव्याण्णव ग्रुप मुळशी यांचा घरचा साज पाला, उजवीला पाला सर्जा आणि डावीला पाला वजीर. सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल ड्रायव्हरला पाचशे आणि समायोजनकर्त्यांना पाचशे मनपूर्वक धन्यवाद.
अतिशय सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गड क्रमांक बावनचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सेवागिरी महाराज प्रसन्न आदित्य आव्हाड यांचा पेडगाव हिंद केसरी पाखरे एकाहत्तर एकाहत्तर आणि रमेश पोलीस पाटील लाडपळ यांचा हिंद केसरी पाखऱ्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरली. पाखरे आणि पाखरेची गाडी.
घ्या त्रेपन्न लावून घ्या. एक वती सचिन शेठ ड्रायव्हर गणेश बोडरे फळवणी यांचं पिवळं वादळ मल्हार, शाहरुख पठाण सोयगाव संभाजीनगर यांचा मुरल्या. दोन वती शिकरा फॅन्स क्लब माधव मुठी लेंगरे. तीन वती गोपीनाथ प्रसन्न अक्षय भैया सोनवणे वरवंड हिंद केसरी मल्हार ग्रुप पिसर.